माणसाला सगळ्यात जास्त पश्चाताप तेव्हा होतो जेव्हा तो समोरच्या व्यक्तीला ओळखायला चुकतो. कोणीही तुमचा आदर करावा यासाठी तुम्ही कोणावरही जबरदस्ती करू शकत नाही, पण स्वतःचा स्वाभिमान जपून प्रामाणिक राहून तुम्ही दुसऱ्याला तुमचा आदर करायला मात्र नक्की भाग पाडू शकता. दुसऱ्याकडे काय आहे व ते आपल्याकडे का नाही याचा विचार करून रडत बसण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्यात आपण काय करू शकतो याकडे जर लक्ष दिले तर नक्कीच आपण काहीतरी चांगलं करू शकतो. वेळ असो किंवा नाती, ही कधीही पैशाच्या जोरावर विकत घेता येत नाहीत. वेळेचे चक्र हे खूप जलद पळते, म्हणून आयुष्यात कधीही ना ताकदीचा गर्व बाळगावा ना संपत्तीचा गर्व बाळगावा, कारण वेळेच्या चक्रापुढं कधी ते बदलेल हे सांगता येत नाही. सहनशक्तीच्या पलीकडे गेलेल्या काही गोष्टी या माणसाला टोकाचे निर्णय घ्यायला भाग पाडतात. आयुष्यात जे घडतं ते चांगल्यासाठीच घडते. फरक एवढाच आहे की कधी ते आपल्या चांगल्यासाठी घडतं तर कधी ते दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी घडतं. आयुष्यात प्रत्येक गोष्ट जर आपल्या मनासारखी घडली तर जगात दुःखच उरलं नसतं आणि जर दुःखच उरलं नसतं तर आयुष्याचं खरं सुख कशात आहे हे माणसाला कधी कळलंच नसतं. तुम्ही कितीही श्रीमंत असाल, पण जर तुम्हाला तुमच्या आईवडिलांसाठी वेळ काढता येत नसेल तर तुमच्या इतका दुसरा गरीब कोणीही असू शकत नाही. एक वेळ माणसांशी नातं जोडता येतं व तोडताही येतं, पण काही वस्तूंशी झालेली सलगी ही कधीच न तुटणारी असते. एखाद्यावर अन्याय करून जो स्वतःचा स्वार्थ आणि सुख मिळवतो तो तात्पुरता आनंदी राहू शकतो, पण देव त्याला कधीच तो आनंद जास्त काळ उपभोगू मात्र देत नाही. एका वस्तूची पारख चुकली तर दुसरी घेता येते, पण माणसांच्या बाबतीत पारख चुकली तर थेट माणसाच्या मनातील विश्वासच संपुष्टात होऊन जातो. कधी कधी खूप चांगलं वागणं देखील काही माणसांच्या बाबतीत मात्र गुन्हाच आहे की काय असं वाटतं, कारण आपण चांगलं वागतोय याचा लोक आदर करतात का आपला वापर करतात हेच माणसाला लक्षात येत नाही आणि जेव्हा ते लक्षात येतं तेव्हा मात्र माणसाला आपलं चांगलं वागणं हा गुन्हा वाटू लागतो.